श्रोते हो नमस्कार. चिंतन या कार्यक्रमामध्ये आज आपण ऐकणार आहोत jayshree tamboli यांचे विचार.
परवाच मी एक बातमी वाचली. पूर्व मुलुंडच्या फुटपाथवर काही वरिष्ठ नागरिकांनी एक पुस्तकालय सुरू केलं आहे. या ग्रंथालयात देखरेख करण्यासाठी किंवा सुरक्षिततेसाठी कोणीही नसतं. इतकंच काय, पुस्तकाच्या कपाटांना कुलूपही लावलेलं नसतं. पुस्तकांची चोरी होत नाही. 24 तास हे ग्रंथालय चालू असतं. रात्री अपरात्री कोणीही पुस्तकं घेऊन जातात आणि आणूनही ठेवतात. एकदा खरेदी केलेली पुस्तकं वाचून झाल्यावर घरी ठेवण्यापेक्षा इतरांना वाचायला दिली तर वाचन संस्कृती वाढते. अनेकांनी या ग्रंथालयाला पुस्तकं भेट दिली आहेत. विविध विषयांवरची 2000पेक्षा जास्त पुस्तकं आहेत आणि ती ठेवण्यासाठी लोकसहभागातून कपाटं आणि रॅक मिळाले आहेत. आतील पुस्तकांची यादी बाहेर लावलेली असते. शाळा कॉलेजमधले विद्यार्थी, ज्येष्ठ नागरिक इथे नेहमी येतात. पूर्वी घरोघरी मोठ्या भावंडांनी वर्षभर वापरलेली पुस्तकं धाकटी भावंडं वापरत. काही विद्यार्थी सेकंड हँड पुस्तकं विकत घेऊन वापरत. जीर्ण झाली तरी पुस्तकांची उपयुक्तता कमी होत नसते. थोर लेखकांच्या कथा कादंबऱ्यातून ही पुस्तकं जीवनाचं दर्शन घडवतात. एकटेपणात आपली सोबत करतात. दूरच्या प्रवासात पुस्तक वाचताना वेळ कसा जातो ते कळतही नाही आणि मग तो प्रवास कंटाळवाणा वाटत नाही. पु. ल. देशपांडे तर म्हणतात, पुस्तक वाचायला सुरुवात करणं हे नव्या प्रवासाला सुरुवात करण्यासारखं आहे. त्यातून आपण कधी कल्पनेच्या प्रदेशात, कधी विचारांच्या जगात, कधी विज्ञानाच्या राज्यात, तर कधी वनस्पतींच्या दुनियेत पोचतो. इंग्रजी साहित्यातील प्रसिद्ध कवी नाटककार विल्यम शेक्सपियर यांच्या स्मृतिप्रित्यर्थ 23 एप्रिल हा दिवस जागतिक पुस्तक दिन म्हणून साजरा होतो. वाचनाची आवड पूर्वीपासून आपल्या संस्कृतीत आहे. पूर्वी भूर्जपत्र वृक्षाच्या खोडावरची साल त्यावर लिखाण केले जाई. काळानुसार कागदाचा शोध लागल्यावर आत्मचरित्र, चरित्र, कादंबऱ्या, कथासंग्रह, नाटक, कविता यांची पुस्तकं साहित्य वर्तुळात येऊ लागली. आता अनेक नागरिक वाचनकट्टा, पुस्तक भिशी यात सहभागी होतात. महिन्यातून एक दोनदा एकत्र येऊन वाचलेल्या पुस्तकावर चर्चा करतात. असाच उपक्रम मुलांना मोठी सुट्टी लागल्यावर त्यांच्यासाठी राबवला तर त्यांना वाचनाची गोडी तर लागेलच, शिवाय पुस्तकातील लेखांवर आपलं मत निर्भीडपणे मांडण्यासाठी वाचन, मनन यांची सवय लागेल.
पुस्तकांची देवघेव केल्याने सहकार्याची भावनाही वाढेल. मोबाईल, कॉम्प्युटर, TV यांचा स्क्रीन टाईम कमी होईल ते वेगळेच. परीक्षेतील यशाच्या निमित्ताने किंवा वाढदिवसाच्या निमित्ताने मुलांना पुस्तकं भेट दिली तर त्यांची वाचनाची आवड निश्चित वाढेल. सातारा जिल्ह्यात महाबळेश्वरजवळ भिलार हे पुस्तकांचं गाव आहे. घराबाहेरच्या चित्रावरून त्या घरात त्या विषयाची कोणती पुस्तकं आहेत ते समजतं. 25 गावकऱ्यांनी उत्साहाने आपल्या घरातील जागा या उपक्रमासाठी वापरायला दिली. तिथे बसून मोफत पुस्तकं वाचता येतात. शेवटी म्हणावंसं वाटतं, पुस्तकं म्हणजे आनंदाचे झरे, समाधानाची आगरे, जावे पुस्तकाची या गावा, मिळे जिथे तन मनास विसावा.
चिंतन या कार्यक्रमामध्ये jayshree tamboli यांचे विचार आत्ताच आपण ऐकले. या कार्यक्रमाला निर्मिती सहाय्य केलं होतं आशिष शेडगे यांनी आणि सादरकर्त्या होत्या ज्योत्स्ना केतकर. आणि याचबरोबर आजचा कार्यक्रम संपला. पुन्हा भेटूया उद्याच्या भागात. नमस्कार.